बांगलादेशामध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध शहादा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. दुपारी तीन वाजता चावडी चौक श्रीराम मंदिर येथून मूक निषेध मोर्चाला सुरुवात झाली असता मेन रोड मार्गे स्टेट बँक चौक ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला वळसा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे मोर्चेचे रूपांतर सभेत झाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण कदम, राजा साडी, डॉक्टर हेमंत सोनी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी सह तालुक्यातील मान्यवरांनी सहभाग घेतला. शहरातील बहुसंख्य व्यावसायिकांनी बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होत असल्याच्या निषेधात आपली व्यावसायिक दुकाने बंद ठेवत मोर्चेत सहभागी झाले होते. बांगलादेशात स्थित हिंदूच्या धार्मिक स्थळ आणि मंदिराचे संरक्षण व हिंदू समाजाचे रक्षण करण्यासाठी भारत सरकारने कठोर पावले उचलावेत. चिन्मय कृष्ण महाराज आणि त्यांचे सहकारी तसेच इतर हिंदू धर्म आचार्यांना केलेल्या बेकायदेशीर अटकेतून तात्काळ सुटका व्हावी. बांगलादेशातील हिंदू मुली महिलांवर अत्याचार तात्काळ थांबवणे, अल्पसंख्याक हिंदू समाजाचे धार्मिक उत्पीडन थांबवण्यासाठी योग्य ती पावले उचलावे. विविध समाज माध्यमामध्ये हिंदू धर्म, हिंदू समाज आणि हिंदू संत याचे होणारे धार्मिक उत्पीडन तात्काळ थांबावे, या आशयाचे निवेदन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रांत अधिकारी मार्फत देण्यात आले. दरम्यान बांगलादेशाचा ध्वज सामूहिकरित्या दहन करण्यात आले. यावेळी हजारो संख्येने हिंदू महिला पुरुषांनी सहभाग नोंदवला, तर पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एस एम मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस सकल हिंदू समाजातर्फे बांगलादेश विरुद्ध जाहीर निषेधचा हा जन आक्रोश मोर्चा आणि मूक मोर्चा आज शहादा शहरामधनं निघाला आहे. तो मोर्चा भगवान श्री राम मंदिर चावडी चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत आणि महात्मा ज्योतिबा फुला फुलेंच्या पुतळ्याला वळसा घालून परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने हिंदू बांधवांनी आपली स्वतःची दुकाने बंद करून या मोर्चामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. बांगलादेशमध्ये हिंदू महिलांवर, मुलींवर व लहान मोठे बालकांवर व आमच्या सर्व मंदिरांची तोडफोड आणि बांगलादेशमध्ये जे आमचे संत आहेत, इस्कॉन मंदिराचे संत, त्यांना बांगलादेशच्या सरकारने त्यांनी अटक केलेली आहे. त्यांना त्वरित सोडावे आणि हिंदूंवर अत्याचार थांबवावेत, असं आज प्रांत साहेबांना आम्ही या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे निवेदन देण्यात आलं आहे. आणि मान्य पंतप्रधान यांनाही आम्ही या निवेदना निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सांगू इच्छितो की बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारा अत्याचार हा त्वरित थांबावा वर बांगलादेशवर बांगलादेशवर शक्य असल्यावर हमला घोषित करावा, अशी या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना विनंती केली आहे. आज सकल हिंदू समाजातर्फे हा मोर्चा यशस्वीपणे रित्या पार पडला, म्हणून सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार, अभिनंदन.